नाहीतर आपल्या मुली पळून जातात. आता नेमक्या कुठं पळून जातात हे माहिती नाही. आता मला सांगा, इथं जेवढ्या आमच्या माता भगिनी बसलेल्या आहेत, आता जुन्यातल्या काही रूढी परंपरा आहेत, आपण त्याला नाकारत नाही, पण दत्त महाराजांच्या आईचं नाव काय? माता अनुसुया. वडिलांचं नाव ऋषी अत्री. भूक ही किती मोठी होती ही आपल्याला सांगायची गरज नाही. अनुसया मातेनं स्वयंपाक केला, त्या ठिकाणी स्वयंपाक केल्यानंतर जेवण त्या ठिकाणी त्या कोणत्याही शुभ कार्याला आपण पुरणपोळी करतो. गुरुचरित्राचं उद्यापन असलं तरी काय करतो? पुरणपोळी करतो. सत्यनारायण पूजा असली तरी पुरणपोळीच करतो. म्हणजे असं अनेक प्रकारचं ज्ञान हे आपल्या ऋषी मुनींनी आपणाला खरं तर दिलेलं आहे. त्यामुळे ही माघ पौर्णिमा आहे, त्या दिवशी तुम्ही वेळेनुसार नैवेद्यासाठी का होईना पुरणपोळी त्या ठिकाणी करू शकता. तुम्हाला एक सांगणं आहे, आपण येणाऱ्या 1 तारखेचं पारायण, आता अनेक महिला म्हणल्या नाही नाही नवं आहे, आमच्या पोरी घरातनं बाहेर जाऊन द्यायच्या नाही, त्यामुळे आम्हाला घरातच बसलं पाहिजे. आता कसं आहे, लय महिलांना आपण बोलू शकत नाही, नाहीतर तुम्हाला माहित आहे महिला जर बोलायला लागल्या तर पुढच्याचा कार्यक्रम करूनच शांत बसत्यात. त्यामुळे त्यांना म्हणलं हरकत नाही, पुरीला म्हणा घरातनं बाहेर जाऊ नको, मी केंद्रात येईपर्यंत पारायण करून येते, मग आपण फिरायला जाऊ असं सांगा, म्हणजे ती जायची नाही. मला म्हणजे एक विनोदाचा भाग सोडून द्या, पण मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की 1 तारखेचं पारायण कुणीही चुकवू नका. तुम्हाला जर पुण्य कमवायचं असेल, ही नव्याची पुनव त्यातही केलेला जप तप आणि पारायण अनंत पटीनं पुण्य देणार असतं. आणि ही पौर्णिमा माग गेली तर पुढच्या वर्षी शिवाय ही पौर्णिमा येणार आहे का? अजिबात नाही. त्यामुळे तुम्ही न चुकता या. 1 तारखेला माघ पौर्णिमा आहे. खर तर या पौर्णिमेला आपल्याकडं नव्याची पुनव असं म्हणतात. आणि ही जी नव्याची पुनव आहे या सणाचं आध्यात्मिक महत्व नेमकं काय आहे किंवा वैज्ञानिक महत्व नेमकं काय आहे हेही आपणाला माहिती असणं गरजेचं आहे. कारण आजही आपल्याकडे या नव्याच्या पुनवबद्दल लय समज गैरसमज आहे. आता खरं तर आपण या पौर्णिमेला घरामध्ये काय करतो, काय का करा म्हणा, तुम्हाला काय करायचं बघा, आपण कशाचे दिवे करतो, किती करतो? 9 करतो. म्हणजे शब्दामध्ये सगळं आहे. बरं, ते दिवे तयार करून त्याचं करायचं काय? काय का करा म्हणा, कशाला ओवाळतो? चंद्राला. आणि तोपर्यंत खोलीमध्ये कोणाला डांबून ठेवतो?
का ठेवतो? हा बघा, म्हणजे मला तुम्हाला काय सांगायचंय की ज्यावेळी आपण घरामध्ये नवं करतो, चंद्राला ओवाळतो, चंद्राची पूजा करतो, त्यावेळी ज्या मुलींचं लग्न झालेलं नाही त्यांनी ते बघायचं नसतं असं म्हणतो, नाहीतर आपल्या मुली पळून जातात. आता नेमक्या कुठं पळून जातात हे माहिती नाही. आता मला सांगा, इथं जेवढ्या आमच्या माता भगिनी बसलेल्या आहेत, आता जुन्यातल्या काही रूढी परंपरा आहेत, आपण त्याला नाकारत नाही, पण लक्षात ठेवा की कुठंतरी दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे. नव्याची पुनव हा सण भूमीच्या कृतज्ञ प्रित्यर्थ आणि शेती प्रित्यर्थ साजरा केला जातो, कारण खऱ्या अर्थानं नवीन पिकांना सुरुवात होते. हे याचा आध्यात्मिक या नव्याच्या पुनव म्हणजे या उत्सवाचं औचित्य साधून आता जप तप याचा अर्थ आध्यात्मिक सेवा. आणि त्या दिवशी आपल्या आगाशिव केंद्रामध्ये हवनयुक्त एक दिवसीय गुरुचरित्र पारायण दर पौर्णिमेचा असणार आहे. आता पारायणाची वेळ आपली जी काही गुरुचरित्राची आहे ही सकाळी 6:45ची आहे आणि दुपारी 2:30 वाजेपर्यंत आपलं ते पारायण संपतं. कारण 8ची गोपाळी आरती त्यामध्ये एक 5-10 मिनिटं जातात, 10:30च्या आरतीला एक 10 मिनिटं जातात आणि 12 ते 12:30 गुरुचरित्र वाचायचं नाही, त्यामुळे हा थोडासा वेळ जातो म्हणून 2-2:30 वाजतात. त्यामुळे तुम्हाला एक सांगणं आहे, आपण ही नव्याची पुनव किंवा दिवे किती वाजता करतो? संध्याकाळी करतो. त्यामुळे सकाळी सेवेला यायला काही हरकत नसावी, लक्षात ठेवा. कारण दिवे करायला 9 आपणाला काही 9 तास लागणार नाही, ते काही अर्धा एक तासाचं काम आहे. आता अनेक घरामध्ये पोळ्यांचा नैवेद्य केला जातो. खरं तर पुरणपोळीचं महत्व म्हणजे तुम्हाला वेळ असला तर सांगतो, नाही तर तुम्ही मधनच पळून जाचेला परत, लक्षात घ्या. कारण कोणत्याही शुभ कार्याला नैवेद्य करताना कोणता करतो? बर पुरणपोळीच का हे माहिती आहे तुम्हाला? आता खरं तर खूप मोठ्याला आध्यात्मिक कारण आहे. दत्त महाराजांच्या आईचं नाव काय? माता अनुसुया. वडिलांचं नाव ऋषी अत्री. बर पुरणपोळीच का हे माहिती आहे तुम्हाला? आता खरं तर खूप मोठ्याला आध्यात्मिक कारण आहे. दत्त महाराजांच्या आईचं नाव काय?
माता अनुसुया, वडिलांचं नाव ऋषी अत्री. खर तर माता अनुसुया आणि ऋषी अत्री यांनी त्यांच्या घरी भगवान शिवानी माता पार्वती आणि त्यांची दोन मुलं, कोण हो? गणपती बाप्पा आणि कार्तिकेय यांना जेवणाचं खर तर आमंत्रण दिलेलं होतं. आणि त्यावेळी हे संपूर्ण कुटुंब माता अनुसुया आणि ऋषी अत्री यांच्या घरी जेवायला आलं. त्यावेळी गणपती बाप्पांची भूक ही किती मोठी होती हे आपल्याला सांगायची गरज नाही. अनुसया मातेनं स्वयंपाक केला, त्या ठिकाणी स्वयंपाक केल्यानंतर जेवण त्या ठिकाणी त्या कुटुंबाला वाढलं, पण गणपती बाप्पांची भूक काही मात्र भागत नव्हती. घरातलं सगळं अन्न संपलं तरी सुद्धा गणपती बाप्पांची भूक भागली नाही. मग आता द्यायचं काय? बघा, मग घरामध्ये जे पीठ होतं त्या पिठाची कणिक तयार करून, ज्याला पुरण आपण म्हणतो, लक्षात ठेवा, म्हणजे पुरून उरेल असं ते पीठ आणि त्याच्यामध्ये डाळीचं आपण जे म्हणतो पुरण करतो त्या पद्धतीनं भरडून अन्न टाकून त्याच्यामध्ये गणपती बाप्पांना ते खायला दिलं आणि त्यावेळी गणपती बाप्पांची भूक भागली. आणि त्यावेळी गणपती बाप्पांनी खऱ्या अर्थानं आशीर्वाद दिला की कोणत्याही शुभ कार्यामध्ये हे अन्न जिथं होईल त्या ठिकाणी अखंड कृपा आशीर्वाद राहील. म्हणून कोणत्याही शुभ कार्याला कोणता नैवेद्य आपण करतो? पुरणपोळी करतो. जन्म संपेल पण ज्ञान संपणार नाही, लक्षात ठेवा. माणसं कशी ओळखायची तुम्हाला याचं एक शास्त्र सांगतो. खर तर एक 30-35 वर्षापूर्वीचा एक काळ असा होता, जर मुलाकडची मुलगी बघायला गेले, बघा.